फक्त तीन साहित्यात आपण ही सुंदर रेसिपी बनवू शकतो. अगदी कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आणि दिसायला छान, खायला त्यापेक्षाही छान अशी रेसिपी आहे. दोन प्रकारे आपण ही बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं एक वाटी कोरडा नारळाचा किस घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट आपण ज्याला म्हणतो. या जागी तुम्ही ओला नारळाचा पाट जी आहे किंवा काळा भाग जो आहे तो काढून सुद्धा मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता. दोन मिनटं याला मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. त्यानंतर दोन मोठे आंबे, गोड आंब्याचा गर मी मिक्सरला काढून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर या ठिकाणी तीन आंब्याचा गरसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो आंबा होईल तेवढा गोड वापरण्याचा प्रयत्न करायचा. दोन मिनटं सुरुवातीला आपण नारळ थोडंसं भाजून घेतलं. ज्या वाटीने आपण नारळाचा किस घेतलाय त्या वाटीने अर्धी वाटी कंडेन्स्ड मिल्क इथं मी वापरलं आहे. हे वापरल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खवा, दूध, साखर घालायची गरज पडत नाही. एका वाटी नारळाच्या किसाला अर्धी वाटी कंडेन्स्ड मिल्क हे बरोबर प्रपोर्शन आहे. त्यानंतर मीडियम गॅसवर एक पंधरा मिनिटासाठी याला मस्तपैकी हलवत राहायचं. या प्रकारे हे शिऱ्याचं टेक्स्चर बनलेलं आहे, पण जोपर्यंत याचा घट्ट टेक्स्चर बनत नाही या प्रकारे तोपर्यंत हलवत राहायचं. शक्यतो इथं नॉनस्टिक किंवा स्टीलचं भांडं वापरण्याचा प्रयत्न करायचा, ॲल्युमिनियमची कढई वापरायची नाही. त्यानंतर शेवटला जेव्हा आपलं मिश्रण बनत येईल तेव्हा एक चमचा मी इथं तूप घातलेलं आहे. तुपामुळे काय होतं, हे खूप नॉनस्टिकी बनतं आणि याचं टेक्स्चर खूप ट्रान्सपरंट असं बनतं, खूप छान बनतं. या प्रकारे घट्टसर असं बनल्यानंतर कढईला जेव्हा हे सोडायला लागेल तेव्हा हे मिश्रण कढईच्या बाहेर काढून घ्यायचं. पूर्णपणे थंड करायचं, बिलकुल गरम गरम आपल्याला याची स्वीट बनवायची गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता बिलकुल हे हाताला किंवा बोटाला चिकटत नाहीये. तुपामुळे सुद्धा याला खूप छान अशी कन्सिस्टन्सी येते. आता तुम्ही याचे हव्या त्या आकाराची हवी तशी स्वीट बनवू शकता. मी इथं गोल गोल पेढे याचे बांधले आहेत. तुम्ही हवं तर याला हार्ट शेपचं बनवू शकता, टिक्कीच्या आकाराचं बनवू शकता, चपटा पेढा बनवू शकता. त्यानंतर दोन प्रकारे तुम्ही याला डेकोरेटसुद्धा करू शकता. एका प्रकारात मी याला जे आपलं कोरडा नारळाचा किस आहे त्यामध्ये असं मस्तपैकी कोट करून घेतलेलं आहे. किंवा तुम्हाला एखाद्या स्वीट होमसारखी स्वीट डिश बनवायची असेल तर या प्रकारे कुठलंही वरून तुम्ही ड्रायफ्रूट याच्यावर खोवू शकता. मनुका किंवा पिस्ता, मी इथं पिस्ता खोवलेला आहे. मला हे दिसायला खूप आवडतं आणि त्यापेक्षाही खायला खूप जास्त आवडतं. असं मस्त आंब्याचं तुमचं जबरदस्त स्वीट मिठाई बनवून तयार होते. तुम्ही याला आंब्याचे लाडू म्हणू शकता, आंब्याची मिठाई म्हणू शकता. अजून तुम्हाला जर याला काही वेगळा आकार द्यायचा असेल तर तुम्ही या प्रकारे याला ॲपल पेढासुद्धा बनवू शकता. छोटी गोळी बनवून घ्यायची गोल आणि त्यामध्ये अशी लवंग जर तुम्ही खोवली तर मस्तपैकी तुमचा आंब्याचा ॲपल पेढा बनवून तयार होतो. दिसायला खूप सुंदर दिसतो. या प्रकारे एकदा ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा. फक्त वीस मिनिटाची आहे आणि तीन साहित्यात बनते.
रेसिपी ट्राय करून नक्की बघा. हे लाडू तुम्ही पंधरा दिवस नेहमी नॉर्मल टेम्परेचरला ठेवू शकता, काहीही याला होत नाही. फ्रीजमध्ये ठेवून खाल्ल्यानंतर याची चव आणखी छान लागेल. एकदा वेगळी रेसिपी ट्राय करून नक्की बघा. आंब्याचा सीझन संपण्याआधी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Monika's corner Marathi.